श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, मी कृपाळू दृष्टीने तुझ्याकडे पाहत आहे, तेव्हा आता निश्चिंत राहा. तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यात येणार आहे. बाळा, तुला कुठेही झुकू देणार नाही किंवा तुला कुठेही अपमानित होऊ देणार नाही. त्याची काळजी तुझा भगवंत वाहत आहे. तुझ्या कर्मात कुठलीही चूक होऊ देऊ नकोस. जे काही कर्म करत आहेस ते योग्य पद्धतीने पुढे नेत राहा. मला माहीत आहे की काही गोष्टी तुझ्या विरोधात घडत आहे. काही लोक तुझ्यासाठी कट कारस्थान रचत आहेत. तुझ्यासाठी खूप काही असं पाठवत आहे जे तुझ्यासाठी नकारात्मक आहे. नकारात्मक विचार असो किंवा नकारात्मक बोलणे असो, ते निरंतर तुझ्यासाठी तुझ्याकडे येत आहेत. कधीकधी स्वतःचा अपमानही तुला सहन करावा लागत आहे, पण मला माहीत आहे की त्यातून बाहेर पडणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत येणे हे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. माझ्या प्रिय बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला ती स्वीकार करायची असल्यास होय म्हणून स्वीकार कर. कधीकधी लोक आपलेच असून आपल्याच विरोधी बनतात आणि खूप काही गोष्टी नकारात्मक स्वरूपात आपल्यासमोर प्रस्तुत करू लागतात. त्यावेळेस शांत राहावे की मौन धरावे की नुसतंच काहीतरी वादविवाद करावे, हे सर्व काही मनातील संघर्ष सुरू असतात. पण बाळा, जे कोणी तुझी बाजू घेत नाही किंवा तुझ्या बाजूने कार्य करत नाही त्यांच्यासाठी कार्य करणे सोडून दे. तुला हे ऐकणे अवघड वाटेल, पण खरं तर तेच आहे. त्या लोकांसाठी कितीही जीव तोडला, कितीही कार्य केले तरी ते तुझ्यासाठी नकारात्मकच दृष्टीने पाहणार आहेत. तू केलेल्या प्रत्येक कार्यात ते खोट काढणार आहेत, कारण त्यांची ती सवय आहे. तुझ्या कार्यात त्यांना काहीही नकारात्मकच समोर दिसते आणि कितीही तू चांगले कर्म केले तरी तुझ्या कर्मांना ते वाईटच बोलणार आहेत. त्यापेक्षा ते तिथेच थांबवायचे असेल तर जास्त लक्ष पुरवू नकोस आणि जास्त गोंधळात राहू नकोस. मला माहीत आहे की आलेली वेळ तुला काढायची आहे, पण शांततेत ती कशी काढल्या जाईल याकडे तुझे संपूर्णपणे लक्ष आहे.
देव म्हणतात, बाळा, मी तुझी मदत करणार आहे. कुणी तुझा कितीही विरोध केला तरी तू स्वामींना विसरू नको, नामस्मरणाला विसरू नको, कारण माझी मदत तुला मिळणार आहे. ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. काही पुढील मिनिटात तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद येत आहेत. काही भेटवस्तू तुझ्या मार्गात असतील, त्या भेटवस्तू स्वीकार कर आणि पुढे जा, कारण कोण तुझ्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात काही असे करणार आहे ज्यामुळे तुझ्या मनातील वेदना, दुःख संपून जाणार आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, कारण ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तुझ्या मुलाबाळांबद्दल तुला खूप काही चिंता आहेत, पण ते सर्व काही हळूहळू संपेल. लक्षात घे की तुला त्या चिंता वाहण्याची आवश्यकता नाही. तुझा देव, तुझा भगवंत तुझ्यासोबत आहे. देव म्हणतात, बाळा, तुझं जीवन आता उंचावणार आहे. तुझ्या जीवनातील ते खोल त्रास, दुःख, यातना आणि जे भ्रम आहेत ते सर्व काही संपवून टाकणारे आशीर्वाद मी तुला देऊ करत आहे. जसे सोने भट्टीत जाऊन अधिक शुद्ध होते, त्याचप्रमाणे सर्व काही कर्म करून तू आता शुद्ध आणि पवित्र झाला आहेस. तुझ्या यातना संपून जाण्यासाठी मी तुला मदत करणार आहे. माझी मदत त्या क्षणाला तुला प्राप्त होईल ज्या क्षणाला तुला सर्व काही चिंता भेडसावत आहेत. बाळा, तुझी काळजी दूर करण्यासाठी मी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, जेव्हा जेव्हा खूप काही लोक तुझा विरोध करतात आणि तुझ्यासाठी नकारात्मक विचार करतात, त्याही क्षणाला मी तुझ्या आजूबाजूला असतो आणि ते सर्व काही ऐकत असतो. आज तुझ्या मनातील विकार दूर करण्यासाठी मी या पवित्र संदेशाच्या द्वारे तुझ्यापर्यंत पोहोचलो आहे. बाळा, काळजी करू नकोस. तुम्ही आता सुखात, आनंदात आपल्या कुटुंबासोबत खूप काही अशा गोष्टी करणार आहात ज्या आजपर्यंत तुम्ही केलेल्या नाहीत. काही गोष्टी तुम्ही आता इथून पुढे अनुभवणार आहात, कारण देव तुझ्या बाजूने कार्य करत आहे. देवाची मदत तुला मिळणार आहे. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, तू आजपर्यंत ज्या ज्या गोष्टींचा सामना करत आला आहेस त्यात काही नकारात्मक गोष्टी आहेत, तर काही अशा विरोधाच्या गोष्टी आहेत ज्यामुळे तुझ्या मनातील वाद विवाद संपून जावा असे तुला वाटत आहे. कोणी तुझी मदत करो अथवा न करो, त्यासाठी तुला देव आणि देवाची मदत आज मिळणार आहे. आजचा शुभ दिवस आहे. आज तुम्ही जे काही देवाकडे मागाल ते मिळणार आहे. काही भेटवस्तू तुमच्या मार्गात येणार आहेत, त्या स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार आहात तर होय म्हणून ते स्वीकार करा, कारण तुमची बाजू देव राखत आहे. कुठल्याही वस्तूंमध्ये किंवा कुठल्याही गोष्टींमध्ये जास्त ताणतणाव घेऊ नका.
कारण ताणतणावामुळे तुमच्या मनाची परिस्थिती सामान्य राहत नाही आणि तुम्ही मग विचलित होता. विचलित होणे आणि योग्य निर्णय न घेणे हे तुमच्या मनालाही पटत नाही, हे मला माहीत आहे. म्हणूनच शांतता पाळा, शांततेत राहा आणि जे काही घडत आहे ते स्वीकार करा. कधीकधी परमेश्वराची काही भेटवस्तू, आनंद तुमच्या मार्गात असे अचानक दिल्या जातील ज्याची तुम्ही कधी अपेक्षा देखील केली नसेल. कारण देव सर्व काही पाहत आहे, तुमचे कर्म देखील पाहिल्या जात आहेत. कर्म करत असताना देवाला नमन करा आणि कर्म करत राहा, कारण कर्मामुळे तुमची गती वाढवल्या जात आहे. तुम्हाला हवेसे आशीर्वाद प्राप्त होतील. देव म्हणतात, बाळा, आता तुझी वेळ बदलण्यात येत आहे. जिथे तुला वारंवार अपयशाचा सामना करावा लागला होता, नोकरीसाठी खूप काही त्रास, झटापटी कराव्या लागल्या होत्या, पण आता मात्र ते सर्व काही संपून जाईल आणि तुझे सुखाचे दिवस येऊ लागतील. तुझी धडपड करणे, तुला जे काही यश प्राप्त करायचे आहे, जे कर्म करत आहेस त्यात मोठे यश प्राप्त होण्याची संधी तुला मिळणार आहे. बाळा, घाबरू नकोस, कारण देव आणि देवाची मदत तुला मिळणार आहे. ज्या संधींचा तुला खूप काही उपयोग होणार आहे, कारण देव तुझ्यासाठी दरवाजे उघडतो, आशीर्वाद पाठवतो आणि चमत्काराने तुझे जीवन परिपूर्ण करतो. आजपासून तुझ्या प्रत्येक कार्यात तुला मोठे यश संपादन होणारे आशीर्वाद मिळणार आहेत. ज्या ठिकाणी काही लोकांनी तुला खाली दाखवले आहे त्याच ठिकाणी तुझी उंचावण्याची स्थिती निर्माण केल्या जात आहे. अगदी पहिलेपेक्षाही तुझे जीवन उंचावणार आहे. सुखद अनुभव येणार आहेत. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami.